तीव्र निंदनीय एका बालिकेच्या संदर्भामध्ये घटना घडलेली. मालेगावपासून तर संपूर्ण महाराष्ट्र त्या घटनेतनं अतिशय संतापाची लाट होती. आपण सर्वांनी त्या घटनेचा तीव्र निषेध केलेला आहे. ती घटना झाल्याच्या नंतर त्या संबंधित आरोपीला तात्काळ फास्ट ट्रॅकवर ही केस चालवून ॲडव्होकेट ज्येष्ठ विधितज्ञ माननीय ujjwalji nikam यांना नियुक्ती करावी आणि आरोपीला लवकरात लवकर फाशी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे, अशा प्रकारच्या भावना आपल्या सर्वांच्या होत्या. मला वाटतं की 18 तारखेला त्या बालिकेचे कुटुंबीय, त्या डोंगराळे गावाचे ग्रामस्थ माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना प्रत्यक्ष भेटून अशा प्रकारची मागणी आणि निवेदन आम्ही सर्वांनी दिलेलं होतं. आज परत एकदा माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी दूरध्वनीद्वारे या विषयाच्या संदर्भातला संपर्क केला. मला वाटतं की आत्ताच काही तासांपूर्वी माननीय ॲडव्होकेट ujjwalji nikam साहेबांना या केसच्या संदर्भातलं नोटिफिकेशन शासनाच्या वतीने त्या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे आणि या केसची जबाबदारी ज्येष्ठ विधितज्ञ माननीय ॲडव्होकेट ujjwalji nikam साहेबांवर त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मला वाटतं की निकम साहेबांच्या माध्यमातून फास्ट ट्रॅक कोर्टच्या समोर ही केस त्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या पद्धतीने मांडली जाईल आणि ज्या तीव्र भावना आपल्या सर्वांच्या आहेत, आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ती बालिका तर आज आपण परत आणू शकत नाही, परंतु आपल्या या महाराष्ट्रामध्ये हे शेवटचं उदाहरण स्थापित झालं पाहिजे की ज्याने कोणी जर असं दुष्कर्म कृत्य केलं तर एक विहित कालावधीमध्येच त्या आरोपीला फाशीची शिक्षा होते, असं उदाहरण या केसच्या माध्यमातून झालं पाहिजे. अशा प्रकारच्या आपल्या सर्वांच्या ज्या काही भावना होत्या त्याचं दखल घेत माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातला हा निर्णय केलेला आहे. मी मालेगावच्या सर्व नागरिकांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचा आभार व्यक्त करतो आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर ही केस चालून आरोपीला फाशी होईल असा विश्वास व्यक्त करतो.
असे तुम्ही म्हणताय. एकूणच
त्या काळामध्ये एक घटनाक्रम असा होता की आरोपीला तर पोलिसांनी तासाभराच्या आत तिथलं स्थानिक तपास करून ताब्यात घेतलेलं होतं. आरोपीने गुन्हा त्या ठिकाणी कबूल पण केलेला होता आणि माननीय न्यायालयाच्या समोर आरोपीला हजर केला असता पहिल्या 3 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली होती. पहिल्या 3 दिवसाची पोलीस कोठडी संपत असताना आरोपीच्या परत पोलीस कोठडीची मागणी त्या ठिकाणी अपेक्षित आहे आणि आणखी सविस्तर तपास की जेणेकरून उद्या फास्ट ट्रॅकवर जेव्हा ही केस चालेल तर जास्तीत जास्त भक्कम पुरावे आपल्याला आरोपीला फाशी देण्याच्यासाठी त्या ठिकाणी जमा करणं अशा आपल्या सर्वांच्या भावना होत्या. मला माहिती अशी मिळाली होती की विभागाच्या वतीने त्या ठिकाणी MCR मागितला जातो आहे आणि म्हणून मी तात्काळ स्थानिक ऍडिशनल SP संवाद साधला होता. असं जर झालं तर ते योग्य नाही आणि जनतेमध्ये आणखी संभ्रम निर्माण होऊन भावना भडकतील हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं होतं आणि मग त्याप्रमाणे पोलीस कोठडीची मागणी विभागाच्या वतीने करण्यात आली आणि माननीय न्यायालयाने परत 7 दिवसांची पोलीस कोठडी दिली होती. ती कोठडी संपल्याच्या नंतर परत 3 दिवसांची पोलीस कोठडी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मुद्दा एवढाच होता की अतिशय सूक्ष्म पद्धतीने जसं ही दुःखद घटना झाल्याच्या नंतर, दुर्दैवी घटना झाल्याच्या नंतर तासाभराच्या आत आरोपीला ताब्यात घेतलं गेलं, त्या बालिकेचं शव पंचनामा वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीत करण्यात आला. त्या बालिकेचं शवविच्छेदन नाशिकला 5 तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत सविस्तर करण्यात आला. फॉरेन्सिक लॅबमध्ये त्याचे काही जे काही तपासाचा भाग असतो तेही करण्यात आला. तर हे सगळं कंटिन्युएशन मध्ये असलं पाहिजे. आणि ज्या काही आपल्या सगळ्या राज्याच्या भावना आहेत की बाबा इतकं क्रूर जी घटना झालेली आहे तर त्या ठिकाणी त्या आरोपीला फाशीची शिक्षा आणि ती पण तात्काळ झाली पाहिजे. आणि म्हणून फास्ट ट्रॅकवरती केस चालवणं आणि स्थानिक त्या कुटुंबापासून तर आपल्या सर्वांच्या ज्या भावना होत्या की ज्येष्ठ विधी तज्ज्ञ ॲडव्होकेट ujjwalji Nikam साहेब यांच्या माध्यमातून ही केस लढवली गेली पाहिजे. तशा प्रकारचं निवेदन माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना तिसऱ्याच दिवशी त्या कुटुंबाचे सदस्य, तिथले ग्रामस्थ, मी स्वतः आम्ही प्रत्यक्ष भेटून आणि आपल्या सगळ्यांच्या भावना मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांच्या पर्यंत ठेवलेल्या होत्या. आणि आज परत एकदा या संदर्भात मी स्वतः दूरध्वनीद्वारे माननीय मुख्यमंत्री महोदयांशी संवाद साधला आणि त्यांनी आणखी इतर पण काही चांगली माहिती आम्हाला दिलेली आहे आणि याच भावना आपल्या सरकारच्या पण त्या ठिकाणी आहेत. मला विश्वास आहे की हे एक उदाहरण असं सेट होईल की यापुढे असं दुष्कर्म करण्याची हिंमत कोण करणार नाही आणि त्या ठिकाणी एक जरब या न्यायाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मेसेज जाईल.